नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक अर्थात तरकारी किंगच्या युट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओ आपण फ्लॉवर पिकात देत असताना ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे उभे आहोत त्या शेतकऱ्याची आपण माहिती सर्वप्रथम जाणून घेऊ. दादा, आपले नाव सांगा,
अ, माझं नाव राम मारुती शिंदे.
मोठ्या आवाजात सांगा.
राम मारुती शिंदे, मुक्काम पोस्ट कडूस रानमळा, तालुका खेड, जिल्हा पुणे.
तालुका, आपला मोबाईल नंबर द्या महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांना.
मोबाईल नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर बत्तीस अठरा डबल झिरो.
तर माझा सर्वप्रथम प्रश्न असा राहील तुम्हाला, डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक अर्थात तरकारी किंगची माहिती तुम्हाला कुठनं भेटली, कोणत्या शेतकऱ्याकडनं भेटली?
तरकारी किंगची माहिती मला शेजारी शिवाजी बाजीराव शिंदे हे तरकारी नेहमी करतात, तसेच गुलाब सीताराम शिंदे हेही करतात.
हा हा हम्म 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 हम्म
यांना डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेक मार्गदर्शन करतात.
समृद्ध ॲग्रोटेक मार्गदर्शन कर. हा हा
ते आमच्या गावचे आदित्य नागेश शिंदे अ, यांच्या सल्ल्याने मार्गदर्शनाखाली ते तरकारी पिकवतात.
शिंदे. हम्म हम्म
त्यांच्यामुळं सांगून प्लॉट रजिस्टर करून त्यांच्या अ, सौजन्याखाली तरकारी फ्लॉवर पीक चालू केलं.
ते प्लॉट रजिस्टर केला तुम्ही थोडक्यात. हम्म हम्म साधारणतः तुम्ही डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकला किती फी दिली फ्लॉवर पिकासाठी?
आता ह्या प्लॉटला फी दिली अकराशे रुपये.
फी सफिशियंट आहे का जास्त आहे?
नाही, फी एकदम बरोबर आहे, रिजनेबल आहे, त्याच्यामुळं सर्वसामान्य शेतकऱ्यांना परवडते.
हम्म हम्म तर मित्रांनो, फ्लावर पिकात आजचा आपण व्हिडिओ देत असताना व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल, फ्लावर अंतिम टप्प्यात आहे ही, यासाठी आपल्याला मग एक साधारणतः एक हाताळणी झाली आजच्याला.
हा एक तोडा केला आहे.
तर आपल्याला पांढरा शुभ्र गड्डा करपाचं नियोजन, करपा आणि गाण्या रोगाचं नियंत्रण अंतिम टप्प्यात आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे या संदर्भात आज आपण आज आपण हा व्हिडिओ देत असत देत आहोत. तर आपल्याला सर्वप्रथम फवारणीच्या माध्यमातून अन्न फवारणीच्या माध्यमातून अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचे. झिरो बावन्न चौतीस घ्यायचे आपल्याला सोळा लिटर सोळा लिटर पंपाच्या प्रमाणे सोळा लिटर पंपाच्या प्रमाणे झिरो बावन्न चौतीस घ्यायचे आपल्याला ऐंशी ग्रॅम आणि त्यासोबत बोरॉन घ्यायचे आपल्याला तीस ग्रॅम. त्याच्यानंतर एक दोन ते तीन दिवसाचा गॅप द्यायचा, फळाला ते गड्ड्याला आकर्षक रंग, साईज चकाकी चमक आणि मार्केटमध्ये गेले उठाव उठाव जास्त प्रमाणात झाला पाहिजे त्यासाठी आपल्याला आणि करप्याचं पण नियोजन आपल्याला व्यवस्थित पद्धतीने झालं पाहिजे. तर आपल्याला कोणती फवारणी केली गेली पाहिजे? तर आपल्याला सर्वप्रथम फवारणी करायची लुना एक्सपिरियन्स, बाहेरचं लुना एक्सपिरियन्स घ्यायचे आपल्याला वीस एम एल, त्यासोबत आपल्याला कासुबी घ्यायचे पंचवीस एम एल आणि त्यासोबत आपल्याला बोरॉन किंवा अमोनियम मॉलिब्डेनम किंवा पोटॅशियम मॉलिब्डेनमची आपल्याला एक फवारणी तितके फायदेशीर ठरू शकते. कारण जास्त करून आपल्या प्रॉब्लेम करप्याचा धवल व्हरायटीमध्ये येतो. ही आपली याची व्हाईट फ्लॅश आहे ना, व्हाईट फ्लॅशमध्ये करप्याचे करप्याचा अटॅक जरा जास्त कमी प्रमाणात राहतो.
व्हाईट फ्लॅश.
धवलच्या व्हरायटीमध्ये करप्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे एक साधारणतः आपल्याला सहा सात दिवसाच्या अंतराने कंपल्सरी फवारणी करावी लागते. तर आपल्याला जमिनीच्या माध्यमातून गड्ड्याची साईज झाली पाहिजे, गड्डा फुटला गेला नाही पाहिजे, असा पांढरा शुभ्र आणि आकर्षक गड्डा दिसण्यासाठी आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून मेपासॉल, मेन्स्याचं मेपासॉल घ्यायचे आपल्याला साधारणतः एकरी चार किलो आणि त्यासोबत आपल्याला गब्बर गब्बर घ्यायचे आपल्याला एक लिटर एकरी. हे एक आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन तितकंच फायदेशीर ठरू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला एक चार ते पाच दिवसांनी परत अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एलंगांचं फास्ट पोटॅश आणि झिरो झिरो पन्नास किंवा आठ झिरो सत्तेचाळीस एलची ग्रेड ही एक आपल्याला फायदेशीर ठरू शकते. त्याच्यानंतर आपल्याला फवारणी करत असताना पोटॅशियम मॉलिब्डेनमचा एक पुन्हा एकदा आपल्याला वापर करायचा आहे. साधारणतः पोटॅशियम मॉलिब्डेनम सोळा लिटर पंपाला दहा दहा ग्रॅम आणि त्यासोबत आपल्याला बोरॉन हे तीस ग्रॅम आणि झिरो झिरो पन्नास. आता बावन्न चौतीसचा वापर करायचा नाही कारण एक हाताळणी झालेली. याच्यानंतर आपल्याला झिरो झिरो पन्नासचा वापर करायचा आहे आपल्याला ऐंशी ग्रॅम. ही एक आपल्याला फवारणी तितकीच फायदेशीर ठरू शकते. तर दादा आपलं वय किती आहे आता साधारणतः?
तर वय अडतीस.
अडतीस वय. महाराष्ट्रातील अडतीस ते पन्नास म्हणजे साधारणतः तीस ते पन्नास वयोगटातील शेतकऱ्यांना काय सल्ला द्या, जेणेकरून बऱ्याचशा शेतकऱ्यांना योग्य रोड रोड मॅप म्हणजे आपल्याला एखाद्या गावाला जायचं असतं, त्या गावाला जाण्यासाठी आपल्याला रोड मॅपची गरज असते, तर त्या शेतकऱ्यांसाठी आपण तुम्ही काय सल्ला द्याल?
सल्ला असा देईन की बुवा जर शिक्षण घेतलंय पण नोकरी नाही, त्याच्यामुळं शेती आहे.
हा हा
मग शेतीत जर लक्ष घातलं आणि आधुनिक पद्धतीने शेती पिकवली तर शेतीत हे पैसे भेटते.
हम्म हम्म
फक्त प्रयत्न केला पाहिजे.
हम्म खूप मोलाचा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून या शेतकरी मोलाचा बाकीच्या युवकांना आणि तरुणांना हा मोलाचा संदेश या शेतकरी बांधवांनी दिलेला आहे. दादा तुम्ही काय सल्ला द्याल इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी? हा
शेती तर नोकरीपेक्षा शेती तर कधीच ऐकणार नाही.
हा हा
त्यामुळे शेतीकडं तरुणांनी गेलं पाहिजे. तर
हम्म हम्म पण ते शेतकऱ्यांना ते वळतात ते शेतकरी, पण त्या शेतकऱ्यांना योग्य रोडमॅप भेटत नाही.
मार्गदर्शन, हा मा मार्गदर्शनाची तर नक्कीच जोड हवी आहे.
हा, मार्गदर्शनाची जोड हवी आहे का? हम्म तर ह्या शेतकऱ्यांनी या फ्लावर पिकात मार्गदर्शन घेतलेलं आहे. साधारणतः रेट आहे पंचवीस ते तीस रुपयाच्या दरम्यान. साधारणतः हे दहा एक दहा हजार काडी क्षेत्र आहे ना काहीतरी,
दहा हजार साडे
साडे अकरा.
साडे अकरा हजार साधारणतः.
अकरा.
मित्रांनो एक पाऊण किलोचा गड्डा धरला तरी ह्या प्लॉटमध्ये सात ते आठ टनापर्यंत एक साधारणतः तीस रुपयाने मार्केट धरलं तरी आठ त्रिक आठ त्रिक चोवीस, साधारणतः पावणे दोन ते दोनच लाख आपण निव्वळ नफा पकडू या प्लॉटमध्ये ह्या शेतकऱ्याला होणार आहे का. साधारणतः दोन ते अडीच महिन्यात हा आपल्याला नफा मिळू शकतो. तर महाराष्ट्रातील इतर तमाम शेतकरी बांधवांना विनंती राहील, योग्य मार्गदर्शन वाटत असेल तर तुम्ही डॉक्टर समृद्ध ॲग्रोटेकशी समृद्ध ॲग्रोटेक मार्गदर्शन तुम्ही घेऊ शकता. तर त्यासाठी तुम्हाला मोबाईल नंबर घ्यायचा आहे एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव बत्तीस चौऱ्याहत्तर ह्या नंबरला संपर्क करून किंवा कॉल कॉल रिसिव्ह नाही झाला तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज मेसेज करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला फक्त अकराशे रुपयामध्ये लागवडीपासून तर शेवटच्या अंतिम टप्प्यापर्यंत म्हणजे तुमच्या शेवटच्या तोड्यापर्यंत मार्गदर्शन केले जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल नमस्कार आणि चॅनलला प्रथम आला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.
नमस्कार.